मुख्यमंत्र्यांनी केला प्रामाणिकपणाचा सन्मान. डोळे दिपवणारी सजावट, मानपान, जेवणावळी अशा कारणांमुळे हल्ली लग्न सोहळे गाजतायत. त्याच काळात आमदार हेमंत रासने यांच्या कन्येचा विवाह मात्र माणुसकी आणि प्रामाणिकपणाचं कौतुक सोहळ्याने गाजला. कचऱ्यात सापडलेली 10 लाख रुपयांची रक्कम मूळ मालकाला प्रामाणिकपणे परत करणाऱ्या कचरावेचक अंजुताई माने या महिलेचा सन्मान चक्क मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांची कन्या तेजस्विनी हिच्या विवाहानिमित्त आयोजित स्वागत सोहळ्यात पुणेकरांनी हा हृदयस्पर्शी प्रसंग अनुभवला. तेजस्विनी हिचा विवाह बुधवारी विनीत अगरडे यांच्याशी झाला. स्वच्छ या कचरा वेचक स्वयंसेवकांच्या संस्थेमार्फत अंजुताई माने या कसबा पेठ विधानसभेत येणाऱ्या परिसरात कचरा संकलनाचे काम करतात आणि काही दिवसांपूर्वी आपले काम करत असताना त्यांना अव्वल 10 लाख रुपयांची रोकड सापडली आणि छोट्या छोट्या गोष्टीचाही मोह पडण्याच्या सध्याच्या काळात त्यांनी मूळ मालकाचा शोध घेत ही पिशवी त्यांच्या स्वाधीन केली आणि तीही कोणत्याही अपेक्षेविना. अंजुताईंच्या या प्रामाणिकपणाबद्दल रासने कुटुंबियांतर्फे चक्क तेजस्विनीच्या लग्नातच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अंजुताईंचा गौरव करण्यात आला. माने यांना साडी आणि 51,000 रुपये रोख बक्षीस देण्यात आले. यातून नवविवाहित दाम्पत्य आणि रासने अरगडे कुटुंबियांनी यातून एक सामाजिक बांधिलकीचे आदर्श उदाहरण घालून दिले. प्रामाणिकपणा हा गुण दुर्मिळ झाल्याच्या काळात कचऱ्यात सापडलेले 10 लाख रुपयांची पिशवी मूळ मालकाला परत करणे ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि एवढा प्रामाणिकपणा आता क्वचितच दिसतो, अशा शब्दात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्वच्छ याच्या स्वयंसेविका अंजुताई माने यांचा गौरव केला आहे.
आमचे सहकारी आमदार हेमंत रासने यांची कन्या तेजस्विनी हिचा विवाह आज अरगडे कुटुंबातील विनीत यांच्याशी होतोय. हा एक अतिशय सुंदर असा विवाह सोहळा या ठिकाणी नुकताच पार पडलेला आहे आणि मी दोघांनाही अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी केवळ दोन परिवारच नाही तर सर्व जो मित्रपरिवार या ठिकाणी आहे या सगळ्यांकरता हा आनंदाचा दिवस आहे आणि म्हणून ईश्वराने या दोघांनाही अतिशय उत्तम असं वैवाहिक आयुष्य द्यावं, अतिशय चांगला आशीर्वाद द्यावा, सुख समाधान आरोग्य ऐश्वर त्यांना मिळावं, सर्व मनोकामना त्यांच्या पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारची शुभेच्छा मी देतो. आणि आज या निमित्ताने आमच्या ज्या ताईंनी या ठिकाणी 10 लाख रुपये सापडले असताना ती अतिशय प्रामाणिकपणे ज्या व्यक्तीला होते त्या व्यक्तीला ते परत करण्याचं एक अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे. आणि आजच्या जमान्यामध्ये इतका प्रामाणिकपणा हा आपल्याला फार क्वचित दिसतो आणि म्हणून त्यांचाही अतिशय मनापासून मी आज सन्मान करतो आणि ईश्वर नक्कीच तुम्हाला आशीर्वाद देईल आणि तुम्ही जेव्हा भलं करता तेव्हा तुमच्या जीवनात चांगलंच होतं, त्यामुळे निश्चितपणे तुम्हाला तो आशीर्वाद मिळेल हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या हेमंतजींच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी अतिशय मनापासून स्वागत करतो. दोघांनाही तेजस्विनी आणि विनीत यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Pune.